नमस्कार मित्रांनो, ही मुंबईची BSTची बस, डबल डेकर ही मुंबईची BSTची बस आहे. ते आपण आता दाखवूया. मुंबईची डबल डेकर AC गाडी आहे. पहिली जुन्या गाड्या होत्या BST, आता ठेकेदाराच्या नवीन BSTच्या डबल डेकर गाड्या दाखवतो त्या गाडीला. बघा, याच्या डबल डेक गाड्या आहेत. मुंबईची डबल डेक BSTची गाडी, AC गाडी. ही मुंबईची डबल डेक BSTची गाडी, AC गाडी आहे. इथे पण आता दाखवूया आतून कशी आहे बघा. ही गाडी एक चालली आहे बघा आता. इथे एक उभी गाडी आहे, उभी गाडी आपण दाखवूया. तर या गाडीच्या आतमध्ये जाऊया आपण आणि आतून दाखवूया कशी गाडी. हा इथे एक पुढचा होता, हा पुढचा दरवाजा आहे. ह्या पुढच्या दरवाजाने आपण आतमध्ये असं गेलो. पलीकडे इथे ड्रायव्हरसाठी एक हे जागा आहे, स्टेअरिंग वगैरे इथे ड्रायव्हर बसतो. ते ही ड्रायव्हर, असे ड्रायव्हर इथे बसणार, असे ड्रायव्हरची बसण्याची जागा आहे. आणि इथून तो गाडी ऑपरेट करतो. हे गिअर वगैरे टाकायची अशी जागा असते, ही बटणं गिअर वगैरे टाकायचे असतात. आणि इथं ACचे बटणं आहेत. तर हे AC आहेत ना, ही AC आहे.
हे दोन AC, हे दोन AC, कॅमेरा डिस्प्ले.
हा गाडीचा कॅमेरा आहे, गाडीला कॅमेरा दिलेला आहे, डिस्प्ले दिलेला आहे, कॅमेराचा डिस्प्ले दिलेला आहे. आणि गाडी आतमध्ये कॅमेरे बसवलेले आहेत आतमध्ये. हा इथे कॅमेरा आहे, सुरक्षेसाठी कॅमेरे बसवले आहेत गाडीमध्ये. आणि हा गाडीचा असा मागचा भाग आहे असा. की बघा, या इथून असे शिटा चालू होतात, अशा शिटा चालू होतात. या गाडीचा खालचा स्पेस आहे. आणि गाडीला इथून वरती डबल पहिल्या माळ्यावर जाण्यासाठी इथून एक जिना दिलेला आहे. आपण या जिन्यातून वरती जाऊया. आणि हा जिना इथं दिलेला आहे.
आपण या जिन्यातून वरती आलोय आणि हा वरचा माळा आहे. वरच्या माळ्यावर अशा हे शीट दिलेली आहेत, इथून खाली उतरायचं असतं. अजून एक पाठीमागे असा एक भाग आहे, जिना आहे, दोन जिने दिलेले आहेत, तिथून खाली उतरायचं असतं. हा एक पहिला इथून, हा दुसरा. प्रवासी वर इथूनही खाली उतरू शकतात. हा पाठीमागचा जिना असेल, इथूनही उतरू शकतात खाली. असे त्यांना उतरण्यासाठी इथे शीट पायऱ्या दिलेल्या आहेत. हा गाडीचा मागचा स्पेस आहे, मागचा भाग आहे. आणि हे इथं सीट आहे, हे बघा, असं मागच्या बाजून मी दाखवलं तरी असं पण दिसतं. गाडीला इथं वरती पण इथे कॅमेरा दिलेला आहे, आपण कॅमेरा दाखवूया. इथे दोन कॅमेरा दिलेले आहे वरती. हा बघा, इथे कॅमेरा दिलेला आहे आणि पुढे एक कॅमेरा दिलेला आहे. असे या AC double deck गाडीमध्ये कॅमेऱ्याची पण व्यवस्था केलेली आहे आपल्याला. ही गाडी स्विच या कंपनीची गाडी आहे. बघा, स्विच हे नाव त्या गाडीचं कंपनीचं आहे. आपण गाडीचा वरचा स्पेस बघितला, पण वरती गाडीला शक्यतो स्टँडिंग नसते. खालच्या माळ्यावर फक्त खालच्या भागामध्ये स्टँडिंग असते, वरती फक्त सिटिंग असते. प्रवासी फक्त सिटिंग बसू शकतात. हे सुरक्षेच्या दृष्टीने सगळी व्यवस्था केलेली आहे. बसण्याची सीटा वगैरे व्यवस्थित अशा दिलेली आहे. हा जिन्याने आपण खाली जाऊया. हा मागचा जिना आहे, मागच्या जिन्याने आपण खाली जाऊया. हा मागचा जिना आणि इथे एक मागे एक दरवाजा आहे. हा मागे दरवाजा आहे, त्या मागच्या दरवाजे प्रवासी मागूनही उतरू शकतात आणि पुढूनही उतरू शकतात. हा जो दरवाजा आहे, या दरवाजाचं बटन हे ड्रायव्हरच्या हातात असतं, तो ड्रायव्हरच ऑपरेट करू शकतात. की बटन दाबलं की दरवाजा उघडतो. हा मागचा दरवाजा आहे. ही बेस्ट ही अशी स्वच्छ अशी आपण मागच्या जिन्यातून खाली आलोय. हा मागचा जिना असा आहे आणि तो एक पुढचा जिना आहे. अशी गाडीची ही व्यवस्था सुंदर अशी रचना केलेली आहे आणि BST आपली ही डबल डेक AC गाडी चालवत आहे प्रवाशांसाठी. गारेगाव प्रवासी मुंबईची ही BST.
इथं खाली पण कॅमेरा दिलेला, असे सुरक्षा दृष्टीने कॅमेरा दिलेले आहे गाडीमध्ये. अशी ही आसन व्यवस्था, सुंदर अशी आसन व्यवस्था आपल्याला दिलेली आहे बीएसटी बघा. पूर्ण असं दोन्ही बाजूने काचा दिलेल्या आहेत. तिथे एक हॅमर दिलेला आहे. काही दुर्घटना झाल्यास तो हॅमर म्हणजे हातोडा, दुर्घटना झाल्यास तो ओढायचा आणि काच तोडायची, जेणेकरून आपल्याला बाहेर जाता येईल. त्याच्यामध्ये फायर एक्सटिंग्विशन हे सुरक्षा ठिकाणी पण दिलेले आहे. फायर बाटले असंच वरती पण दिलेलं आहे, फायर बाटला हा खाली पण दिला आहे, ड्रायव्हरच्या पाठीमागे आहे, वरती पण असं ठेवलेलं आहे दोन दोन फायर बाटले.
कडून लिहिले.
अशी गाडीची पुढून बघा व्यवस्था अशी दिलेली आहे. आता ही गाडी चालली बघा आपण. ही गाडी होती, आता चालली डबल डेक. आता ते आपल्या मार्गावर चाललेली आहे गाडी. असे ड्रायव्हरने दरवाजा उघडला आणि आतमध्ये घेतलाय. तसेच ड्रायव्हर पुढचा आणि मागचा दोन्ही दरवाजा ड्रायव्हर ऑपरेट करू शकतो. चला धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.